shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा 23 april रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा 11 रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे फक्त एक नारळ अर्पण करायचं आहे. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व संकट, इडापिडा, करणी बाधा नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, जेणेकरून आपले स्वप्न पूर्ण व्हावे, पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये धन जे आलेलं असतं ते टिकून राहत नाही, म्हणजे आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही, काही ना काही कारणास्तव खर्च होऊन निघून जाते. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर असे काही विशेष उपाय केले तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या कठीणातील कठीण इच्छा, मनोकामना त्यासुद्धा साक्षात बजरंगबली पूर्ण करतील. म्हणून हा उपाय जो आहे प्रत्येकाने आज संध्याकाळी स्वतःसाठी करायचा आहे.
तर ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ घ्यायचा, त्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आणि हा नारळ आपल्याला काय करायचा आहे, त्या नारळावर थोडंसं हळद आणि कुंकू लावायचं आणि आपल्या देवघरामध्ये असणारे जर तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यासमोर ठेवा, किंवा तुमच्या देवघरामध्ये बाळ गोपाळ असतील तर त्यासमोर हा नारळ ठेवला तरीही चालणार आहे. कारण बजरंगबली हे राम भक्त आहेत. फक्त राम नामाचा तुम्ही जप जरी केला तरीसुद्धा बजरंगबली तुमच्यावर प्रसन्न हे होणार आहेत. तर आपल्याला हा नारळ देवघरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांसमोर ठेवायचा. त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आपल्या मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे की हा उपाय केल्यामुळे निश्चितच माझ्या मनातल्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. त्यानंतर आपल्याला तो नारळ तिकडनं उचलायचा आणि हा नारळ आपल्याला स्वतःवरनं 7 वेळा जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने गोल आकारामध्ये आपल्या डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून टाकायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही आहे किंवा कोणी आपल्याला रोखणार नाही, टोकणार नाही ह्याची काळजी घ्यायची. आणि एकदा हा नारळ आपण आपल्यावरनं 7 वेळा ओवाळून टाकला की त्यानंतर लगेचच आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर जे हा नारळ आपल्याला बजरंगबलींच्या चरणासमोर अर्पण करायचा. अर्पण करताना नारळाची शेंडी जी आहे ती बजरंगबलीच्या दिशेने असली पाहिजे आणि असा हा नारळ आपल्याला अर्पण करायचा. अर्पण करताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा आपल्याला बजरंगबलींना बोलायची आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून 11 वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं. जर 11 वेळा नाही शक्य असेल तर किमान 7 वेळा तरी तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करा. हा उपाय केल्यानंतर ही जी सेवा आपण करणार हनुमान चालिसाची, तर त्यामुळे काय होतं, आपल्या जीवनामध्ये असणारे ज्ञात अज्ञात शत्रूंपासून आपल्या जीवनामध्ये होणारे जे दोष आहेत, त्याचबरोबर जर आपल्याला नजर लागली असेल, कोणी वाईट करणी बाधा केली असेल, इडापिडा असेल, ग्रह दोष असतील, तर या सर्व दोषांपासून आपली मुक्तता होत असते. जेव्हा आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तर त्यावेळेस आपली प्रगती ही कोणीही कधीही थांबवू शकत नाही. म्हणूनच प्रत्येकाने हा उपाय स्वतः करता करायचा आहे. आता तुम्ही सांगतील की माझे मिस्टर आहेत त्यांच्यावरनं मी केला तर चालेल का? नाही. तुमचे मिस्टर आहेत तर हा उपाय अशाच रीतीने तुमच्या मिस्टरांनी स्वतः करता स्वतः करायचा आहे. मुलं तुमची मोठी असतील तर मुलांनासुद्धा स्वतः करायला सांगायचं. जर त्यांना hanumanchalisa बोलता येत नसेल तर तुम्ही जोरात बोला, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. पण आजच्या दिवसाला हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे, कारण ही संधी तुम्हाला फक्त वर्षातनं एकदाच मिळते. नक्की करा. हा उपाय खूपच चमत्कारिक आहे. हा उपाय केल्यामुळे आपली चौबाजूने प्रगतीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.